हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ANEETYA ARTS या चॅनलला. आज मी तुमच्यासोबत हे सुंदर ब्लाऊज डिझाईन शेअर करत आहे. या चॅनलला तुम्हाला रोज एक नवीन ब्लाऊज डिझाईन बघायला मिळेल. जर रोज तुम्हाला एक नवीन ब्लाऊज डिझाईन पाहायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज जे मी हे ब्लाऊज शेअर करत आहे तर याची लांबी 13.5 इंच मला तयार घ्यायची आहे, तर मी 1 इंच वाढवून घेतलेला आहे. या ब्लाऊजची व्ही नेक डिझाईन आहे. तर तुम्हाला असं सेम शिवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या लांबी आणि रुंदी. तुम्हाला जेवढा खोल पाहिजे तेवढा तुम्ही खोल घेऊ शकता आणि रुंदीला सुद्धा जर जास्त रुंद घेत असेल तर त्याला डोरी लावणं गरजेचं आहे. तर इथे मला डोरी नाही लावायची आहे, त्यामुळे जास्त मी रुंद नाही घेत आहे, पण लांबीला मला जेवढा पाहिजे मी तेवढा घेतलेला आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आधी मी अस्तरच्या कापडावर माझा गळा ड्रॉ करून घेतलेला आहे आणि हा ब्लाऊजचा कापड आहे साडीमधला. आता त्यावर साडीमधला जो कापड आहे तो उलटाच ठेवायचा आहे आणि त्यावर आपला जो गळा आखलेला अस्तरचा भाग आहे तो ठेवून घ्यायचा आहे. व्यवस्थित हाताने प्रेस करायचा आहे, कुठेही सिलवट वगैरे नाही येऊ द्यायचे आहे आणि आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप यासाठी करायचं आहे की जेणेकरून आपण जेव्हा शिलाई घेऊ तेव्हा कापड सरकला नाही पाहिजे आणि आपला गळा अगदी मधोमध आला पाहिजे. आज मी जो हा गळा शेअर करत आहे तर या गळ्यासाठी मी कॅनव्हास यूज नाही केलेला आहे. जर तुम्हाला विना कॅनव्हासचा गळा जमत नसेल तर तुम्ही कॅनव्हास लावून गळा तयार करा. आता मला हा विना कॅनव्हासचाच तयार करायचा आहे, त्यामुळे मी कॅनव्हास नाही लावलेला आहे. जेव्हा आपण कॅनव्हास यूज करतो तर तेव्हा आपण जसं आपण अस्तरवर आकार ड्रॉ केला आहे तसंच आपल्याला कॅनव्हासवर सुद्धा ड्रॉ करून घ्यावं लागेल आणि कॅनव्हास आधी अस्तरला जॉईन करून आणि नंतरच मग आपल्याला मेन कापड आहे त्याला जॉईन करावं लागेल. तर आता या गळ्यासाठी मी कॅनव्हासचा वापर नाही करत आहे. आता तुम्ही बघू शकता मी जी आकार आहे त्या आकारावरून व्यवस्थित शिलाई करून घेतलेली आहे आणि जो अस्तर आणि आपला जो मेन कापड आहे तो व्यवस्थित एकाला एक शिवून घ्यायचा आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्याला अस्तरचा कापड न कट होऊ देता बाकीचा जो कापड आहे आपला ब्लाऊजचा तो सर्व कट करून घ्यायचा आहे. हे लक्षात ठेवायचं आहे की आपला जो अस्तरचा कापड आहे तो कट नाही झाला पाहिजे आणि व्यवस्थित काठाकाठाला जेवढाही आपल्याकडे एक्स्ट्रा कापड आहे तो आपल्याला सर्व काढून टाकायचा आहे. तुम्ही जर नवीन ब्लाऊज शिकलेला असाल आणि नवीन नवीन जर नाही का तुम्ही शिवणकाम करत असाल तर त्यांच्यासाठी सांगते, जेव्हा आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं असते तेव्हा आपल्याला आधी अस्तरवर व्यवस्थित मार्किंग करून परफेक्ट कटिंग करून घ्यावं लागते आणि जेव्हा आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करतो तेव्हा थोडा एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट करायचा, नंतर आपण असा जॉईन करून बाकीचा जो कापड आहे तो काढून टाकायचा आहे. आता जी मी गळ्याला शिलाई मारलेली आहे त्याच्यात थोडंसं अंतरावरून पूर्ण कटिंग करून घेणार आहे गळ्याचा पार्ट. आता व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, मी अगदी काठाने नाही घेतला आहे, थोडं अंतर ठेवलेलं आहे.
आणि आपला गळा तयार झाल्यानंतर हा गळा थोडा पसरेल, त्यासाठी मी थोडा कमीच कापलेला आहे. आता बघा दोन्ही पार्ट एकावर एक ठेवायचे आहे आणि जर आपला गळा कमी जास्त होत असेल तर थोडं थोडं कटिंग करून टाकायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही गळा कटिंग केला एकावर एक पार्ट ठेवून, जर तुमचा गळा एका साईडला किंवा आणि दोन्ही भाग सारखे होऊन जाईल, कुठेही कमी जास्त राहणार नाही. त्यासाठी गळा कटिंग झाल्यानंतर असं एकावर एक पार्ट ठेवून तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. आणि आपला आर्महोल साईडला पण थोडं कमी जास्त होत असते तर तेव्हा पण तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून घ्या. जो एक्स्ट्रा जो थोडा थोडा कापड आपला निघतो तो जो एक्स्ट्रा कापड आहे तो कटिंग करून घ्या. आता बघा गळा तयार आहे. आता याला आम्हाला पट्टी लावायची आहे, तर त्यासाठी आपण आता पट्टी रेडी करून घेऊ. आता मी ही जे तिरप्या कापडामध्ये पट्ट्या कापल्या आहे आणि जॉईन करून घेतल्या आहे. आता नेहमीप्रमाणे आपल्याला अर्धा इंचाच्या अंतराने गळ्याला जॉईन करून घ्यायचं आहे आणि गळा पलटी करून एक शिलाई करून घ्यायची आहे. आणि जसे आपण नॉर्मली गळ्याला पट्टी फोल्ड करतो त्याच पद्धतीने इथे सुद्धा तसंच करायचं आहे. गळ्याला पट्टी लावून घ्यायची आहे आधी सरळ साईडने आणि उलट्या साईडने एक शिलाई घेऊन फोल्ड करून घ्यायची आहे. आता बघा गळ्याचा पार्ट रेडी आहे. अशा पद्धतीने मी फोल्ड करून घेतलेली आहे पट्टी. याला पायपिंग नाही लावलेली आहे मी,
याला पायपिंगची आवश्यकता नाही आहे कारण मी वरून याला लेस लावणार आहे.
आता तुमचा जो ब्लाऊजचा कलर आहे त्याला मिळता जुळता एक अशी लेस घ्या आणि त्याला छान असं गळ्याला लावून घ्या. आता बघा मी इथे बो तयार करत आहे. जो काठामधला कापड उरलेला आहे त्यालाच मी जॉईन केलेला आहे आणि एक बो तयार करून घेतलेला आहे. याआधी खूप वेळा मी बोचे व्हिडिओ शेअर केलेले आहे तुमच्यासोबत. तशाच पद्धतीने मी बो तयार करून घेतलेला आहे. आता हा काठाचा कापड असल्यामुळे आपल्याला थोडा जॉईन लावावा लागेल. जर काठाचा कापड नसेल तर तुम्ही जो मेन कापड आहे आपला ब्लाऊजचा तो यूज केला तरी चालेल. कॉन्ट्रास्ट कलरचा कापड असेल तर त्या कापडचा तुम्ही बो बनवू शकता, तो सुद्धा खूप सुंदर दिसेल. आता बघा हा व्ही नेक तयार आहे. आता त्यावर आपल्याला बो लावायचा आहे, तर बो मी तयार करून घेते आधी. एखाद्या क्लायंटला बो वगैरे नाही आवडत तर त्यांच्यासाठी एक आयडिया आहे. जर तुम्हाला व्ही नेकच पाहिजे असेल तर तुम्ही त्याला दोरी लावा आणि खाली जो आपला बो लावलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही शो बटन लावा. शो बटनसुद्धा खूप सुंदर दिसेल ते. आता बघा मी बो रेडी करून घेतलेला आहे आणि बोच्या खाली लावायला दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहे. आता बघा जो आपला कापड उरलेला आहे त्याच्यामधूनच तुम्ही असा फोल्ड करून घ्या कापड आणि त्यामध्ये तुम्हाला जेवढी लांब पाहिजे तेवढी लांब तुम्ही रिबीन जी आपली पट्टी असते बोच्या खाली जी आपण लावतो त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावा. जर तुम्हाला जास्त लांब पाहिजे असेल तर तुम्ही आणखी लांब कापड घेऊ शकता किंवा छोट्या पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने घ्या. आता बघा मला जास्त लांबसुद्धा नाही पाहिजे आणि खूप जास्त छोट्या पण नाही पाहिजे, मीडियम आकाराच्या पाहिजे, त्यासाठी मी तेवढा कापड घेतला आहे. तुम्ही 5 इंचाचा रुंदीला घ्या आणि जेवढा लांब पाहिजे तेवढा तुम्ही लांब घ्या, 10 इंच घ्या, 7 इंच घ्या, 8 इंच घ्या, ते तुमच्या आवडीप्रमाणे राहील. आता ते फोल्ड करून घ्यायचं आहे.
आता बघा, इथे मला जास्त रुंद नाही पाहिजे, त्यासाठी मी 4 इंचच घेतलेला आहे. आता ही याला शिलाई करून घेणार आहे आणि पट्टीला फोल्ड करून घ्यायचं आहे. वरच्या साईडला थोडं तिरपी शिलाई घ्यायची आहे, कारण की वरच्या साईड थोडं छोटी राहील आणि खाली आपला क्रॉस येईल. आणि जे कुठल्याही एखाद्या नोकीला वस्तूने कॉर्नर वगैरे काढून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. आता बघा अशा पद्धतीने, आणि प्रेससुद्धा करून घ्या तुम्ही याला. जर कुणाला खाली अशा पट्ट्या नसेल लावायच्या तर नुसतं बो लावला तरी चालेल. बो लावा आणि त्यावर शो बटन लावा किंवा मग छोट्या आपल्या दोरीच्या छान लटकन तयार करून लावा. आता तुम्हाला अशा पद्धतीने लावायचे असेल तर अशा लावा किंवा अशी लावायची असेल तर या साईडला लावा. आता माझा हा व्ही नेक रेडी आहे. खूप जास्त पसरट नाही घेतलेला आहे मी. अशा पद्धतीने जर तुम्ही बो आणि रिबन लावत असाल, सिंपल आणि सुंदर लुक देते ही ब्लाऊज डिझाईन.
सिम्पल
तुम्ही नक्की तुमच्या ब्लाऊजला ट्राय करून बघा. आता हा फ्रंट साईड आहे. फ्रंट साईडला प्रिन्सेस कट आहे आणि फ्रंट ओपन आहे. आता मी याला कटिंग करून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि आपली जी पट्टी असते क्रॉस पट्टीमधून पट्टी तयार करून घेतलेली आहे आणि आज समोरच्या साईडला लावून घेतलेली आहे. दोन्ही गळा रेडी आहे. आता जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. गळा जर तुम्हाला लहान मोठा वाटत असेल तर तुम्ही मोठा करू शकता समोरचा. आणि आपली ब्लाऊजची लांबी एकदा चेक करून घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त मोठा लहान वाटत असेल, चेक केल्यानंतरच आपल्याला शोल्डर जॉईन करायची आहे.
ब्लाऊजची लांबी
या ब्लाऊजच्या स्लीव्ज साध्याच आहे.
तर नेहमीप्रमाणे मी स्लीव्ज रेडी करून घेतलेले आहे आणि ब्लाऊजला जॉईन करून घेतलेले आहे.
आता जो मागचा गळा आहे त्याला मी रिबीन लावून घेतली आहे आणि त्यावर बो लावलेला आहे आणि बोचे जे चारी कॉर्नर आहे त्याला आपल्या सुईधाग्याच्या मदतीने टाके करून घेतलेले आहे. आता हा सुंदर असा शो बटन आहे, त्याला स्टोनची सुद्धा डिझाईन आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतो हा शो बटन. आता अशा पद्धतीने मी ब्लाऊज रेडी करून घेतलेला आहे आणि स्लीव्ज ह्या सिंपल आहे, स्लीव्जला काही डिझाईन वगैरे नाही आहे. खूप सुंदर दिसते हे ब्लाऊज, सिंपल आणि सोबर. जर तुम्हाला जास्त डिझाईन वगैरे नसेल पाहिजे तर तुम्ही नक्कीच हे ब्लाऊज ट्राय करू शकता. समोर प्रिन्सेस कट आणि गोलगळा आहे आणि फ्रंट ओपन आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊज रेडी झालेला आहे.
तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा.
आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.